इकडे अचानक सगळे पाहुणे मंडळी आल्यानंतर सगळी घाई गोंधळ आणि गडबड उडते.
सुख शांतीचे जीवन जाओ, नाही मनी याचना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना. घरोघरी तव पूजन चाले, श्रीमूर्तीचे दर्शन झाले. घरोघरी तव पूजन चाले, श्रीमूर्तीचे दर्शन झाले.
हळदी कुंकू करणाऱ्या त्यांच्याकडून आपल्याला हळदी कुंकू करत येत आहे. त्या दिशा दिगेश चिचगडकर यांचे स्वागत आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा लक्ष्मीबाई लक्ष्मण बोरले यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या गावची पूजा आहे, म्हणजे पंचवीसावा वर्धापन दिन आहे, तर त्याची पूजा आहे आज. तर इथे बघा सगळे आता रेडी व्हायला चाललेत. मी रेडी झाले. आत्या आहे, आई आहे आणि ती एक आई आहे. हाय करा सगळ्यांनी.
हाय.
चला आता जाऊया पूजेच्या ठिकाणी. पूजा झाली आहे पण आम्ही आता लेट जातोय. चला मग जाऊया. इकडे बघा आमचं पूर्ण रोड सजवला आहे, लाईटिंग वगैरे केले, तर रात्रीचं मस्त वाटेल लाईटिंग चालू केली की.
त्यांचं आम्ही स्वागत
हे बघा पूर्ण अशी लाईटिंग लावलेली आहे.
सगळ्या मुंबईकरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी येऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
हाय, चला चला ओ वहिनी, चलो.
हाय.
हाय. चला बघा पूर्ण आमचं, हे आमच्या कोण अध्यक्ष, इथे आमचं मंदिर आहे, विश्वकर्माचं मंदिर. आणि इकडे पूर्ण अशी लाइटिंग लावलेली आहे.
वीरेश कुठे?
इथे विश्वकर्माचं मंदिर आहे.
माझे तालुका प्रमुख माननीय येसावरे साहेब यांचं सुद्धा स्वागत मी विनंती करतो की रत्नाकर पिंपळकर यांनी करायचं आहे.
इथे स्टेज बांधला आहे आमचा, रात्री कार्यक्रम आहे, डान्स वगैरे, तर इथे स्टेज बांधला आहे.
विनंती करतो राजेशजी भवने साहेब यांचा सत्कार मी विनंती करतो.
आज गावात पूजा आहे, त्याच्यामुळे गावामध्ये आज आमदार साहेब योगेशदादा कदम आलेत. तर इथे सगळा सत्कार समारंभ चालू आहे आता.
आपल्या सगळ्यांचे संरक्षण जे करतात असे आमचे दोन साहेब बाहेर उभे आहेत, त्यांनी सुद्धा इथे यायचं आहे मंचावरती आणि पुष्पगुच्छ घेऊन जायचं आहे. ना कोण फोटो काढते या तुम्ही.
मी काढ ना.
आणि सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. जय भवानी, जय भवानी.
होऊन शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ आणि शिवप्रतिमा देऊन दादांच्या हस्ते त्यांचं स्वागत होत आहे. अचानक सगळे पाहुणे मंडळी आल्यानंतर सगळी घाई गोंधळ आणि गडबड होते, तरी देखील आज दादांच्या हस्ते स्वागत झालेलं आहे आणि आजचा हा पुढील वाटचालीसाठी दादांना शुभेच्छा देतो.
दोन शब्दामध्ये मार्गदर्शन करायचं आहे.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज चिचघर येथे रौप्य महोत्सवी आपल्या या वाडीच्या या गावाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने इथं उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, ह्या गावचे अध्यक्ष पिंपळकरजी असतील, रिटायर्ड पी I राठेजी असतील, ज्याने उत्तुंग अशी झेप घेतली आहे. मला वाटतं अग्निवीर ह्या बरोबर की नाही, अग्निवीर ह्या योजनेमधून केंद्र सरकारच्या या पुढाकारामधून ज्या तरुणाला इथे संधी मिळालेली आहे ते आपल्या मतदारसंघातील गावातील वीरेश रहाटे आणि ह्या गावातील सर्व ग्रामस्थ, मुंबई मंडळाचे अध्यक्ष, माझे सर्व तरुण सहकारी, बंधू भगिनी आणि मातांनो, थोडक्यातच बोलेन, दिवसभर कार्यक्रम आहेत. मे महिना असल्याने चिचघर गावापासून सुरुवात आहे, माझा पहिला कार्यक्रम आहे आजच्या दिवसाचा. आणि खेडच्या अगदी मतदारसंघाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचायचं आहे.
परंतु ही गोष्ट खरी आहे, तब्बल तीन ते चार वर्षाच्या कालावधीनंतर या पूजेच्या निमित्ताने आलो आहे. मला वाटतं मागे मी आपल्या मंदिराच्या कार्यक्रमात मी गेल्या वर्षी मी आलो होतो. गेल्या वर्षी मी मंदिराच्या कार्यक्रमासाठी मी आलो. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु गावामध्ये कुठलाही वाद न होता संपूर्ण गाव आज एकत्र आलेलं आहे. याचं नक्कीच मला आमदार म्हणून मला समाधान आहे. असेच आपली एकी कायमस्वरूपी टिकून राहो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरुषांचा कार्यक्रम इथे आटोपला आहे आणि आता महिलांचे कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो इथे सुरू होतोय. तर पहिल्यांदा मुंबईचा महिला मंडळ आणि गावचे महिला मंडळ असे सगळ्यांचा सत्कार केला जाईल. त्याच्यानंतर मग हळदी कुंकूला सुरुवात केली जाणार आहे. इथे बघा सगळ्या महिलांनी एकसारख्या साड्या घातल्यात. त्याच्यानंतर ज्या म्हाताऱ्या बायका आहेत त्यांनीसुद्धा सेम कलरचे असे लुगडे घातलेत आणि आपले पुरुष पुरुषांनीसुद्धा सेम झब्बे घातलेत. सगळे मस्त दिसत आहेत. आणि आजचा ह्या वर्षीचा जो कार्यक्रम आहे हा मोठ्या जल्लोषात साजरा करतायत सगळे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षांची आम्ही निवड करतोय. सौ अश्विनी अशोक करण यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
टाळ्या बोलावं लागतं. हा, अध्यक्ष मॅडम येऊ का? बसायचं आहे तिकडून येऊन बसा.
या तुम्ही आग्राने या सगळ्यांनी.
हा हा प्रसाद घेतली ना? प्रसाद दिले ना?
आता सुचवलेले नाव यांना मला पूर्ण अभिमान आहे.
मी अध्यक्षपद स्वीकारत आहे.
टाळ्या वाजतायत की नाही?
गणरायाचं नाव एक गीत बोलून नंतर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. कारण प्रथम सुरुवात आपण गणरायाच्याच नावाने करतो, तसेच आज हळदी कुंकवाची सुरुवात गणरायाच्या गीताने करायची आहे.
शांतीचे जीवन जाओ, सुख शांतीचे जीवन जाओ, नाही मनी याचना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना. घरोघरी तव पूजन चाले, श्रीमूर्तीचे दर्शन झाले. घरोघरी तव पूजन चाले, श्रीमूर्तीचे दर्शन झाले. सद्भक्तांचा मेळावा, सद्भक्तांचा मेळावा, दूर करी यातना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना. गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना. श्री गणराया हे गौरी नंदना, दीनदयाळा हे भगवंता. श्री गणराया हे गौरी नंदना, दीनदयाळा हे भगवंता, सांभाळावे या संसारी, सांभाळावे या संसारी, हीच असे प्रार्थना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना गणेशा, हीच तुम्हा प्रार्थना.
लक्ष्मीबाई लक्ष्मण बोरले यांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. ग्रामीण खजिनदार लक्ष्मीबाई बाबू राटे यांचं स्वागत मुंबई खजिनदार माधवी मंगेश अष्टमकर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. यांचं स्वागत आमच्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा अश्विनी अशोक करण यांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. हळदी कुंकू करणाऱ्या त्यांच्याकडून आपण हळदी कुंकू करत येत आहे त्या दिशा दिगेश चिचगडकर यांचे स्वागत आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा लक्ष्मीबाई लक्ष्मण बोरले यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. मी त्यांना विनंती करते. आणि सर्व महिलांनी एकत्र या पुढे.
चीज बोला, चीज चीज बोला.
सर्व मुलींचं स्वागत दि- दिशा दिघे चिंचगडकर यांनी करावं मी त्यांना विनंती करते. पाचशे रुपये या देणगीदाराचे मंडळ आभार आहे. धन्यवाद धन्यवाद.
मारून मारून भरपूर
तुझं प्रेम त्यांच्यावर नाहीये.
चिपकले नाही वा तिथे माझ्या बघा.
खटाराच
<laughs> चला, रस्ता मोकळा करा.